नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण मुळ्याची भाजी कशी करायची ते बघणार आहे. त्यासाठी हे कोवळे पण जाड असे 2 मुळे मी किसून स्वच्छ 2 वेळा धुवून घेतलेले आहेत. श्रावण महिन्यात मुळा खावा असं म्हणतात. पावसाळ्यात पचनशक्ती मंदावलेली असते, ती सुधारण्यास मदत करणारा मुळा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, वजन कमी करतो, उष्णतेचा त्रास कमी करतो आणि व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंटमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. अशा ह्या मुळ्याची झटपट आणि कमीत कमी साहित्यात होणारी भाजी कशी करायची ते आपण आता बघूया. बघा, फोडणीसाठी आपण हे साधारण 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकूया आहे छोटा 1 चमचा मोहरी, छोटा अर्धा चमचा हिंग आणि ह्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे. हे आता मिनिटभर परतून घेऊया. गॅसची फ्लेम आपण ही मीडियम ठेवलेली आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे, मिरच्याच्या तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता. ह्या 3 हिरव्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. बघा, आता मिरची चांगली परतून झाली की त्यामध्ये आता हा किसलेला मुळा टाकून घेऊया. आणि आता हा एकसारखा परतूया. मुळा परतत असतानाच त्यामध्ये हे चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या मुळ्याला पाणी सुटून भाजी ही पटकन शिजली जाते. आपण ह्यामध्ये पाणी अजिबात वापरणार नाही. ह्या मुळ्याच्या अंगच्या पाण्यावरच ही भाजी चांगली शिजवून घ्यायची आहे. आता एकसारखं परतून झाल्यानंतर हे 1-2-3 मिनटं झाकून ठेवूया. बघूया, आता 3 मिनटं झालेली आहेत. बघा, मुळा कसा छान मऊ झाला आहे. त्यामध्ये टाकूया आता ही चवीपुरती साखर. ही अर्धा चमचा साखर मी टाकून घेतली आणि हा पोहे खायच्या चमच्यानं अर्धा चमचा जिरेपूड. आता हे आणखी एकदा एकसारखं परतूया.
तुम्हाला ह्यामध्ये हळद जर आवडत असेल तर हळदीचा पण वापर करू शकताय. आता यात टाकूया किसलेलं खोबरं आणि थोडी कोथिंबीर. आणखी एकदा थोडं परतून 1-2 मिनटं वाफ आणून ही भाजी आपण सर्व करायची आहे. बघा मैत्रिणींनो, अशी ही आपली मुळ्याची भाजी तयार झाली आहे. ते आता खोबरं कोथिंबीरीनं गार्निश करूया. मुळा न आवडणारे, मुळ्याच्या भाजीला नाक मुरडणारे ही 100% खात्रीनं आवडीने खातील अशी ही ब्राह्मणी पद्धतीची मुळ्याची भाजी आपली तयार झाली आहे. बघा मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. माझ्या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन. घरचंच खा, निरोगी राहा. अशी ही श्रावण स्पेशल मुळ्याची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा.